नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी घेऊन आलो आपल्या घरच्या कोंबडींचा अपडेट. आपण दोन कोंबड्या अंड्यावरती बसवल्या होत्या मित्रांनो, आणि 28 अंड्यावरती आपण दोन कोंबड्या बसवल्या होत्या. तर त्यांची पिल्लं पहिल्या भागामध्ये तुम्ही बघितली, दोघींनीही पिल्लं काढायला चालू केली मित्रांनो. मिक्स आपण ठेवले होते. 2 दिवसाच्या फरकाने ही अंडी ठेवली होती. एकदा एक कोंबडी बसवली आणि लगेच दुसऱ्या दिवशी दुसरी कोंबडी बसवली मित्रांनो. तर असे हे पिल्लं निघत आहेत. तर पहिल्या भाग एकमध्ये तुम्ही काही पिल्लं बघितली, तर आता इथून आणखी नवीन पिल्लं मिळणार आहेत आणि खूप छान आणि सुंदर वेगवेगळ्या कलरची मल्टी कलरमध्ये पण काही पिल्लं निघालेले आहेत मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि काही काही वेळानंतर हा व्हिडिओ शूट केलेला आहे मित्रांनो, म्हणजे त्याच्यामध्ये जसे पिल्लं निघतील तसे आपण व्हिडिओ शूट केलेले आहेत. तर हे दोन पिल्लं निघालेत, थोडंसं गोल्डन कलरचं आहे आणि एक ब्लॅक आहे, टोटली कडकनाथचं आहे मित्रांनो. तर हे पक्षी किंवा सॉरी हे पिल्लं आपण या कोंबडीखाली ठेवलेले आहेत आणि त्या कोंबडीला अंड्यावरती बसवले. काय होतं ना मित्रांनो, एकदा कोंबडीच्या खाली पिल्लं निघायला चालू केली की कोंबडी अंड्यावरती प्रॉपर बसत नाही. का तर पिलांना काय, पिल्लं तिच्या अंगाखाली चिमदू नयेत आणि पिलांना त्रास होऊ नये त्यासाठी कोंबडी थोडीशी आदर होते किंवा थोडीशी उठते मित्रांनो अंड्यांवरून. आणि मग काय होतं, अंड्यांना जी प्रॉपर हीट भेटायची असते ती प्रॉपर हीट भेटत नाही. मग त्यामुळे काय होतं, प्रॉपर हीट भेटली नसल्यामुळे मग काही अंड्यांमध्ये पिलं वीक होतात मित्रांनो, आणि मग त्या अंड्यातून बाहेर निघणं पण त्यांना कठीण होतं. मग त्यासाठी ना ॲटलिस्ट दोन कोंबड्या एकत्र बसवायच्या आणि ज्या कोंबडीची पिल्लं निघत आहेत एक कोंबडीला सेपरेट ठेवून द्यायचं आणि तिच्याखाली नुसते पिल्लं ठेवून द्यायची आणि निघालं की पटकन पिल्लं तिच्याखाली ठेवायचं, निघालं की पटकन पिल्लं तिच्याखाली ठेवायचं आणि अंडी एका कोंबडीखाली ठेवायची आणि मग शेवटी दोघींना सेपरेट सेपरेट पिल्लं देऊन टाकायची. तर असं, तर याही ह्याच्यामध्ये आपण तसंच केलेलं आहे मित्रांनो. आणि आता इकडे 4 पिल्लं निघालेले आहेत, अगोदर 2 निघाली, आता 4 निघाली आणि आणखीन इथं खूप सारी अंडी आहेत. तर मित्रांनो हे चारही पिल्लं आपण परत उचलणार आहोत आणि तिच्या खाली ठेवणार आहोत. म्हणजे का तर बाकी अंड्यांना व्यवस्थित प्रॉपर हीट मिळेल आणि ते पण अंडे व्यवस्थित लवकर फुटतील मित्रांनो आणि त्यामधून पिल्लं पण निघतील यासाठी मित्रांनो. तर बघा, कडकनाथचे पण आपण ठेवलेले आहेत, कडकनाथ आणि गावरान यापासून क्रॉस झालेली ब्रीड आहे, बऱ्यापैकी खूप चांगली ब्रीड होते मित्रांनो. प्युअर गावरान प्युअर कडकनाथ दोन्ही गोष्टी ठीक आहेत, पण गावरान प्लस कडकनाथची पण ब्रीड एक नंबर होते आणि क्वालिटीबाज होते. म्हणजे का तर मी सांगतो मित्रांनो, आपण दुसरी एक कोंबडी बसवलेली आहे, कडकनाथची कोंबडी आहे आणि गावरानसोबत क्रॉस झालेलं ते होतं आणि त्यांचा अंडा पण ठेवलं होतं आणि त्यातून निघालेली कोंबडी आता मस्त अंड्यांवरती बसलेली आहे मित्रांनो. आणि कडकनाथची क्वालिटी आहे आणि गावरानची पण क्वालिटी आहे, दोन्ही क्वालिटी मिळतात मित्रांनो त्यासाठी.
तर छान असे पिल्लं इकडे निघालेले आहेत आणि हे चारही पिल्लं आपल्याला खालच्या कोंबडीखाली पास करायचे आहेत मित्रांनो, म्हणजे खालच्या कोंबडीच्या खाली ठेवून द्यायचे आहेत. आणि ही इकडं ठेवलेली आहे आणि या दोघी बहिणी आहेत, म्हणजे दोघी पण मस्त पिल्लं सांभाळतात मित्रांनो आणि दोघे एकत्र व्यवस्थित राहतात. त्यामुळं आता परत आणखीन हिला ठेवलेलं आहे आणखीन काही अंड्यांवरती, तर हिला ठेवून देऊया, आणखीन काही वेळानंतर परत भेटूया मित्रांनो, म्हणजे आणखीन काही पिल्लं निघतील आणि मग नंतर ती पिल्लं परत आणखीन उचलून त्या कोंबडीच्या खाली आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. तर मग इकडे हे जे झालेले आहेत नवीन बेबीज किंवा नवीन पक्षी, तर पिल्लं, तर हे पिल्लं आता आपण खालच्या कोंबडीखाली ठेवतो मित्रांनो. आणि इकडे तुम्हाला पिल्लंही दाखवतो. आता बघा, हे जे बाहेर येतात ना पिल्लं, ते सुरुवातीला निघालेली पिल्लं आहेत आणि आता ते सुकलेले आहेत बऱ्यापैकी, त्यांना हीट पण मिळालेली आहे आणि आता ते निवांत बाहेर थांबतात मित्रांनो, का तर हे पहिल्यांदा निघालेली पिल्लं आहेत. आणि ही कोंबडी पण ॲक्सेप्ट करत आहे पिल्ले. कोणतीही कोंबडी ज्यावेळेस पिल्लं निघतात मित्रांनो त्यावेळेस पिल्लं ॲक्सेप्ट करते, फक्त ती पिल्लं छोटी छोटीच असली पाहिजेत, तर ते लगेच ॲक्सेप्ट करते. आणि या पिल्लांना पण समजत नसतं की आपली आई कोण आहे, त्यांनाही माहीत नसतं ही आई आहे ती आई आहे. त्यासाठी मित्रांनो तर कोणतेही पिल्लं कोणत्याही कोंबडीखाली राहतात. तर आता बघा ही इकडे जास्त पिल्लं आहेत, आता इथे कडकनाथचं वगैरे आहेत, खूप सारे गळाकाटू आहेत, गावरान आहेत आणि ह्याच्यामध्येच एक आसीलचं पण आहे मित्रांनो, प्युअर आसीलचं आहे, आंध्र प्रदेशची ब्रीड आहे ती. तर आहे आता बघू कुठला निघतं ते काही दिवसानंतर समजेल. आता हे यामध्ये मिक्स झालं आहे, आता ते कळत पण नाही व्यवस्थित. आणि कोंबडी थोडीशी बावरलेली आहे आणि पिलांना कसं मित्रांनो, कोंबडीला असं वाटतं की पिलांना आपल्या पोटाखाली घ्यावं आणि ती थोडंसं धावपळ करते, मग तिथे ना पिलांना मरण्याची शक्यता दाट असते, का तर त्याच्यावरती पाय दिला ना मग अवघड होऊन जातं. त्यासाठी आपण थोडंसं लक्ष दिलं पाहिजे मित्रांनो, का तर गेल्या वेळेस माझा एक पिलू असंच कोंबडीनं पाय दिल्यामुळं मेलं होतं, एकदम चांगलं छान पिलू होतं आणि कोंबडीनं त्याच्या मानेवरच पाय दिला होता. तर इथे ह्या वेळेस असं काही झालेलं नाही मित्रांनो. माझ्याकडे आता सध्या टोटली 21 पिलं निघालेली आहेत आणि आता इथे एक पिलू आणखीन परत निघालेलं आहे मित्रांनो. मग आणि ढवळ्या रंगाचं हे पिलू आहे, प्युअर गावठी कोंबडीचं. आणि माझ्याकडे एक ब्लॅक अँड व्हाईट आपली जी मोठी कोंबडी आहे, कलरफुल, माझ्या घरच्या पिल्ल्यामधून झालेली मोठी कोंबडी पांढरी आणि व्हाईट पॅच आणि ब्लॅक पॅच आहे तिच्यावरती ती, तर तिचं हे पिल्लू आहे मित्रांनो. म्हणजे असं असतं प्रत्येक वेळेस काय, म्हणजे कोंबडी जरी मल्टी कलरमध्ये असेल तर तिचे पिल्लं सगळेच मल्टी कलर होतात असं नसतं मित्रांनो. काही पिल्लं होतात मल्टी कलरमध्ये आणि काही साध्या कलरमध्येच होतात. त्यांची जी लाईन असते म्हणजे त्यांचे त्या कोंबडीचे जे अगोदरचे कोणी पूर्वज असतात सेम त्यावरती पण जातात मित्रांनो ही पिल्लं, असं असतं ते जेनेटिक असतं त्या गोष्टी. तर आता आणखीन परत 2 पिल्लं निघालेले आहेत, काही वेळानंतर आपण परत हे शूट केले तर 2-2 3-3 2-2 3-3 तासानंतरचे ही पिल्लं निघत आहेत मित्रांनो. आणि हे पिल्लू खूप सुंदर निघालेलं आहे आणि एक आहे ते कडकनाथचं आहे मित्रांनो. तर ह्यांचे शेल अगोदर आपण बाहेर काढून ठेवू, म्हणजे काय होतं इथे जागा फ्री होतो. आणि इथे आणखीन एक निघत आहे मित्रांनो, ते पण बाहेरून आणलेलं होतं, माझ्या विद्यार्थ्याकडून बंडूकडून आपण आणलेलं होतं आणि इथे निघत आहे. आणि हे पिल्लू ना मित्रांनो व्हाईट आहे, टोटली व्हाईट रंगामध्ये किंवा पांढऱ्या रंगामध्ये आहे. आणि त्याला थोडीशी आता मी मदत करत आहे बाहेर निघण्यासाठी, ते ऑलरेडी निघालेलंच आहे स्वतः.
पण त्याला पण आपण थोडंसं हेल्प करूया, म्हणजे ते बाहेर निघेल. आणि इकडे हे पण बंडूकडून आणलेलंच आहे, आम्ही त्याच्यावरती नावं वगैरे लिहिलेले आहेत, कुठून कुठलं आणलेलं आहेत, त्यामुळं लक्षात येतं मित्रांनो आपलं अंडं कुठलं आहे किंवा कुठले पिल्लं आहेत ते पण लक्षात येतं नंतर. त्यासाठी इथे गळाकाटूचं दिसत आहे मित्रांनो, पण ते गळाकाटूचं अंडं खराब झालं माझ्या इकडून. म्हणजे काय तर कोंबडीनी कधीतरी पंखाच्या बाहेर ठेवलं आणि त्याला ऊब नाही मिळाली प्रॉपर, मध्येच पिलू मेलं. आणि असे 3 अंडी होती जे की खराब झाली. त्यामध्ये पिल्लं तर तयार झाली होती मित्रांनो, पण त्याला प्रॉपर हीट नाही भेटली, त्यामुळं ते खराब झालं आणि मेले पण. आणि मला जास्त गळाकाठू जास्त इम्पॉर्टंट होतं मित्रांनो, आणि अंडं पण खूप छान होतं, त्यातून पिल्लू पण निघणार होतं, पण दुर्दैवानं नाही निघालं. आणि आता जस्ट तुमच्यासमोर लाईव्ह पांढऱ्या रंगाचं पिलू इथे निघालेलं आहे मित्रांनो, आणि ते आता स्वतः अंड्याला तणाव देऊन बाहेर निघेल. मग नंतर ते शेला पण बाहेर काढून टाकूया. त्यामध्ये आता लगेच कोंबडी पण खायला, म्हणजे ते कोंबड्याच्या म्हणजे पिल्याच्या अंगावरचं जे आवरण असतं ते खाण्यासाठी कोंबडी पण हे करत आहे. हे बघा कसं ते ओढत आहे. कसं होतं, नाळ पण असते मित्रांनो पिलाची, परत ओढ बसली तर मग ते पिलू दगावण्याची शक्यता दाट असते. मग त्या टायमाला थोडंसं आपण कोंबडीला पिलाला प्रोटेक्शन दिलं पाहिजे. हे बघा त्याच्या खाली पायाच्या इकडे तिथून ते जॉईंट असतं मित्रांनो नाळ, आणि त्याला जर ओढ बसली तर मग ते प्रॉब्लेम होतं, आणखीन पिलाला मरू शकतं पिल्लू, त्यातून बाहेर निघतं सगळं, होल असतं मित्रांनो बोंबीच्या साईडला तिथं. तर थोडंसं केअरफुलीच ट्रीट केलं पाहिजे कोंबडीच्या खाली. जास्त म्हणलं तर पिलं स्वतःही निघतात मित्रांनो आणि कोंबडीच्या खालीच असतात तर, आणि सुकून बाहेर पण निघतात, पण काय ना कधी कधी कोंबडी पाय पण देऊ शकते मित्रांनो, त्यासाठी. तर आता इथे 4 पिल्लं झालेले आहेत मित्रांनो, आणि आता आणखीन एक 5 अंडी आहेत इथे. तर 5 अंड्यामधून बघूया किती निघतात. तर यामध्ये तर 3 अंडी खराब झालेलीच आहेत ऑलरेडी, मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. परत आणखीन 2 अंडी आहेत मित्रांनो, त्यामधून पिपिंग पण होत आहे, क्रॅक पण झालेले आहेत अंड्यांना, आणि कोणत्याही क्षणाला पिलू बाहेर निघू शकतं. तर हे बघा पांढऱ्या रंगाचं पिलू आता इकडे मस्त दिसत आहे. हे बघा आत्ता आणखीन एक परत निघालेलं आहे मित्रांनो. हे बघा उलटं पडलंय, ब्लॅक अँड व्हाईट कोंबडीचं पिल्लू आहे. म्हणजे माझी जी मल्टी कलरची कोंबडी आहे ब्लॅक अँड व्हाईट मोठ्या रंग मोठ्या साईजमधली, तर तिचं हे पिल्लू आहे मित्रांनो परत एकदा, आणि ते पण व्हाईटिश रंगामध्ये झाले. आणि हा त्या कोंबडीसारखा होऊ शकतो मित्रांनो, का तर असा जो कलर असतो ना त्याच्यामध्ये मल्टी कलरमध्ये होण्याची शक्यता दाट असते मॅक्झिमम अशा कलरमध्ये. आणि ते बघू आता कसं होतं काही नाही ते. तर मित्रांनो इकडे आता आपली पहिलीवाली कोंबडी बाहेर खाण्यासाठी सोडलेली आहे, पिलं सगळे सुकलेले आहेत आणि पिलं पण एक नंबर आहेत मस्त. तर आता ह्यांना आपण खाण्यासाठी सोडलं आहे आणि ह्यांची काय ट्रीटमेंट घ्यायची आता वेगळ्या पद्धतीने थोडंसं आपण हे करतोय. आपले मित्र आहेत मुंबईचे स्वागत मानायचे, तर त्या मित्रांनी आपल्याला बऱ्यापैकी काही गोष्टी नवीन शिकवलेल्या आहेत कोंबडींच्या पिलांसंदर्भामध्ये. तर त्या गोष्टी मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर पुढचा व्हिडिओ नक्की पहा आणि हे पिल्लं आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा. Thank you.